अमरावतीत पश्चिम विदर्भातील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचा निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. खासदार अरविंद सावंत, आमदार नितीन देशमुख, खासदार संजय देशमुख, आमदार गजानन लवटे, आमदार सिद्धार्थ खरात, आमदार संजय दरेक संजय दरेकर यावेळी उपस्थित राहणार आहेत. अलीकडेच ठाकरे गटाच्या महत्वाच्या कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यामुळे आज होणाऱ्या या ठाकरे गटाच्या मेळाव्यात किती निष्ठावंत ठाकरे गटाचे शिवसैनिक हे उपस्थित राहतात व हा मेळावा यशस्वी होतो का याकडे मात्र सर्वांचं लक्ष असणार.
अमरावतीमध्ये आज ठाकरे गटाचा निर्धार मेळावा पार पडणार आहे आणि त्याची जय्यत तयारी जी अमरावतीच्या सांस्कृतिक भवनामध्ये करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे या मेळाव्याला संबोधित करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंतसह नितीन देशमुख आमदार, त्यानंतर गजानन लवटे असतील, सिद्धार्थ खरात असतील, संजय देशकर, अनंतराव गुडे हे उपस्थित राहणार आहेत आणि संपूर्ण हा सांस्कृतिक भवनाचा परिसर भगवामय करण्याचा प्रयत्न या ठाकरे गटाच्या शिवसेनेकडून करण्यात आलेला आहे. ग्रामीण भागातले कार्यकर्ते जे आहेत ठाकरे गटाचे असंख्य या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दुपारी साडेबारा वाजताच्या दरम्यान या निर्धार मेळाव्याला सुरुवात होईल अशी माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. खरं जर बघितलं तर लोक विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीत ठाकरे गटाला मोठं अपयश विदर्भात पाहायला मिळालं. त्या पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता होत आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सांस्कृतिक भवन येथे निर्धार मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे या आजच्या मेळाव्याला युवा सेना जी आहे त्याची नाराजी असल्याचं पाहायला मिळते आहे, कारण युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना अमरावतीच्या पदाधिकाऱ्यांनी विश्वासात घेतलं नसल्याचा आरोप जो आहे तो युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. त्यामुळे या निर्धार मेळाव्याला युवा सेनेचे कोण कोण पदाधिकारी उपस्थित राहतील हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. छगन जाधव, पुढारी न्यूज, अमरावती.